कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते आणि देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची सभा या ठिकाणी उद्या दिनांक 15 तारखेला सायंकाळी 6 वाजता रहिमतपूरमध्ये होते. मी कराड उत्तरमधल्या तमाम मतदार बंधू भगिनी, युवक मित्र, युवती यांना विनंती करतो की या ठिकाणी स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नंतर या जिल्ह्यानं आदरणीय पवार साहेबांच्यावर प्रेम केलं, ते उद्या आपण साबित करण्यासाठी आपण सर्व बहुसंख्येनं उपस्थित राहून आदरणीय पवार साहेबांना आपला पाठिंबा आहे हे दर्शवावं. या ठिकाणी विशेषतः या भागामध्ये आदरणीय पवार साहेब 20 वर्षानंतर या भागामध्ये साहेबांची सभा होते. आम्ही सर्व कार्यकर्ते या भागातले साहेबांच्या स्वागतासाठी, साहेबांच्या आगमनासाठी.